अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
अनुभवातून पुढे आलेले नेतृत्व हे पुस्तकी अभ्यासापेक्षा जास्त प्रगल्भ असते, याची प्रचिती स्वर्गीय नारायणराव धोत्रे यांच्या कार्यकाळात सामान्य जनतेला येत होती. पंढरपूरच्या राजकारणाबरोबरच पंढरपूरच्या समाजकारणावर त्यांची प्रचंड पकड होती. ते स्वतः कट्टर रामभक्त होते. देवी देवतांच्या अनेक मंदिरांच्या उद्धारासाठी त्यांनी सढळ हाताने मदत केली, पण राजकारणात वावरताना कधी जात धर्म पाहिला नाही. आजही त्यांच्या आठवणी शहरातील अनेक कुटुंबास दिलेल्या केलेल्या मदतीमुळे उजाळा मिळतो. आज बुधवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी स्वर्गीय माजी नगराध्यक्ष दलित मित्र नारायणराव धोत्रे यांचे 13वे पुण्यस्मरण. त्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आज त्यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. तसेच मातोश्री वृद्धाश्रम गोपाळपूर व रामकृष्ण हरी वृद्धाश्रम पंढरपूर येथे निराधार आश्रितांना मिष्ठान्न भोजन देण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष दगडू नारायण धोत्रे, वामन बंदपट्टे, दत्तात्रय नारायण धोत्रे, माजी नगरसेवक सत्यविजय मोहोळकर, संग्राम अभ्यंकर, नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर, गणेश पवार, संतोष बंदपट्टे, शंकर पाथरूड, तुळजाराम बंदपट्टे, नितीन धोत्रे, लाला शिंगाडे, प्रभू बंदपट्टे यांच्यासह विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
पंढरपूर शहरातील गोरगरिबांची कैवारी कैलासवासी नारायणराव धोत्रे यांची आज 13वी पुण्यतिथी आपण साजरी करतोय. पंढरपूर शहरामध्ये ज्याला आधार नाही अशांचा आधारवड म्हणून नारायणराव धोत्रे समजले जात होते. त्यांच्या भागामध्ये मला वाटत नाही की पोलीस स्टेशनला काही केसेस जात होत्या, कारण त्यांच्या भागामध्ये तेच न्यायनिवाडा करायचे, सर्वांना समान न्याय द्यायचे. अशी माणसं आता समाजामधनं नाहीशी होत चालली आहेत. खूप कमी लोक असे राहिलेले आहेत की जे गरिबाची बाजू घेऊन ज्याच्यावर अन्याय झाला आहे त्याच्या बाजूनं लढून त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम नारायणराव धोत्रेसारखे लोक त्या काळात करत होते. त्यांची आठवण आपण आज, त्यांचं पुण्यस्मरण आज आपण करतोय. त्यांच्याच विचारांचा, कार्याचा वारसा दगडूअण्णा धोत्रे, दत्तामामा धोत्रे हे पुढं चालवत आहेत. त्यांनी आज 13वी पुण्यतिथी साजरी करत असताना जे समाजामधले उपेक्षित लोक आहेत, जे निराधार आहेत, त्यांना अन्नदानाचा कार्यक्रम आज ठेवला.
वरच्या वृद्धाश्रमामध्ये अन्नदान त्यांनी केलं. आज इथल्या तनपुरे बाबांच्याही वृद्धाश्रमामध्ये अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला. त्यांच्या 13व्या पुण्यतिथीच्या निमित्तानं मी नारायण धोत्रे यांना अभिवादन करतो आणि त्यांना त्यांचे आपले आशीर्वाद त्यांच्या पाठीमागं असू द्यावेत एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबतो.
या ठिकाणी पंढरपूर शहराचे माजी नगराध्यक्ष आणि रेकॉर्ड ब्रेक नगरसेवक ज्यांना म्हणून ओळखलं जातं ते कैलासवासी नारायणराव धोत्रे यांची पुण्यतिथी सर्वप्रथम त्यांना अभिवादन करतो. या पुण्यतिथीच्या दिनी कार्यक्रमाला उपस्थित असलेले माजी नगराध्यक्ष दगडू अण्णा वामन तात्या, नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी वाळुजकर साहेब आणि माजी ज्येष्ठ नगरसेवक पत्रकार मोहोळकर साहेब, दत्तामामा धोत्रे, या ठिकाणी त्यांचा सर्व मित्रपरिवार. खरोखर एक गोरगरिबांबद्दलची कळवळ किंवा एक गोरगरिबांचा अंतरात्म्यातली तळमळ काय असती याचं जर उदाहरण कोण असेल तर कैलासवासी नारायणराव धोत्रे असतील. फार काय आमचा नगरपालिकेच्या संबंधाने योग आला नाही त्यांना भेटण्याचा, परंतु जे काय आज जुन्या पिढीतले जुन्या जाणत्या लोकांकडून जे काय ऐकायला मिळतं, त्यांचं काम, त्यांनी गोरगरिबांसाठी केलेलं योगदान हे ऐकल्यानंतर कळतं की दलित मित्र, माझ्या मते साहेब दलित मित्र पुरस्कार सुद्धा मिळाला होता. तर हा पुरस्कार का मिळतो किंवा पुरस्कार का मिळाला याचं उत्तर जर पाहिजे असेल तर जुन्या काळातल्या सगळ्या माणसांना नारायणराव धोत्रेंचं कार्य विचारलं तर माहिती मिळते. आज त्याचाच वारसा घेऊन पुढं पदावर राहून दगडू अण्णा असतील किंवा कोणतंही पद न घेता पडदा मागं राहून काम करणारे दत्तामामा असतील किंवा सगळे धोत्रे कुटुंबीय असेल, आज त्यांच्या विचारांचा आणि कामाचा वारसा घेऊन तळागाळातल्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठी, नागरिकांसाठी काम करणारी एक घराणं म्हणून या धोत्रे कुटुंबाला ओळखलं जातं. तीच ओळख त्यांच्या पुढच्या पिढीतले आमचे सगळे मित्र आहेत तेही पार पाडतायत. अशीच उत्तरोत्तर त्यांनी ती कार्य पार पाडावं यासाठी परमेश्वर त्यांना ताकद देवो. आणि या ठिकाणी नारायणराव धोत्रेंच्या स्मृतीस पुन्हा एकदा अभिवादन करतो आणि माझे विचार थांबवतो.
आणि पंढरपूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष कैलासवासी नारायण धोत्रे यांच्या 13व्या पुण्यस्मरणानिमित्त पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी आपल्याला स्नेहभोजनाचा मिष्टान्न भोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांनी ह्या कार्यक्रमाचं आयोजन गेले अनेक वर्ष करतायत ते पंढरपूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष माननीय दगडूअण्णा धोत्रे, माजी नगराध्यक्ष वामनतात्या बनपट्टे, माझ्यासोबत असलेले माजी नगरसेवक पक्षनेते माननीय गुरुदास अभ्यंकर, पत्रकार मित्र माननीय सत्यजय मोहोळकर, दत्तामामा धोत्रे, त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आपण बघतोय की गेले अनेक वर्ष आम्ही या ठिकाणी येतोय.
ज्या कैलासवासी नारायणराव धोत्रे यांनी पंढरपूरचं नगराध्यक्षपद भूषवत असताना या पंढरपूर शहराचा विकास करण्याचं काम केलं, अनेक विकास कामं केली. परंतु विकास कामं करत असताना या शहरातल्या जे काही रिकाम्या असतील, जे सुशील बेकार असतील, अशा अनेक लोकांना त्या ठिकाणी नोकरी लावण्याचं काम, त्यांना पोटाला जेव्हा अन्न देण्याचं काम त्या ठिकाणी नारायण धोत्रे यांनी केलेलं आहे. आणि तोच वारसा घेऊन या ठिकाणी दगडूअण्णा धोत्रे असतील, त्यांचे सर्व धोत्रे परिवार असतील, हे सामाजिक बांधिलकी जपत आपलं सामाजिक काम या ठिकाणी करतायत. आणि प्रत्येक पुण्यतिथीच्या निमित्तानं आपण बघतोय की वरचा आत्ता आम्ही वृद्धाश्रम होतो, वरच्या वृद्धाश्रमात सुद्धा अन्नदान या ठिकाणी केलेलं आहे. आज या ठिकाणी तनपुरे बाबांच्या वृद्धाश्रमात सुद्धा अन्नदान करतोय. परंतु एवढं न करता अनेक सामाजिक कामं, वार्डातली कामं असतील, नागरिकाची कामं असतील, हे सामान्यपर्यंत पोहोचवण्याचं काम आणि सामान्याची कामं करण्याचं काम हे जे कैलासवासी नारायण धोत्रे यांनी आखून दिलेलं आहे, त्याच पावलावर पाऊल टाकत आज या ठिकाणी दगडूअण्णा धोत्रे असतील, दत्तमामा असतील, त्यांचे सर्व धोत्रे परिवार या ठिकाणी करतायत. या पुण्यतिथी निमित्तानं हे जे कार्य आहे त्यांचं, हे असंच सतत पुढच्या पिढीकडे सुद्धा चालत राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि ज्यांनी आम्हाला अन्नाला लावलं, ज्यांनी या शहराचा विकास केला, त्या कैलासवासी नारायण धोत्रे यांच्या या पुण्यस्मरणानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.